पेटी थोडीशी कमी करा फक्त. नमो स्वामी राजम दत्तावतारम.
नमो स्वामी राज दत्तावतारं.
नमो स्वामी राजम दत्तावतारम.
नमो स्वामी राजं दत्तावतारं.
श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपम.
श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं.
श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपम.
श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं.
ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय.
ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय.
ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय.
ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय.
स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
नमो नमस्ते. नमो नमस्ते.
नमो नमस्ते. नमो नमस्ते.
नमो नमस्ते.
नमो नमस्ते.
पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता गणपती गजानन सत्यनारायण ब्रह्मदेव जगद्गुरु श्री दत्तात्रय सद्गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री कुळवीर श्रीदेव कलेश्वर पिंगळवरनाथ गोराई देवी आई भवानी देवी कालिका देवी भावई देवी वळकी देवी पावणाई देवी भगवती देवी रंगदेवता पावे तुला. हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी राजाराम श्रीमान गुरुवर्य संदीप लोके श्रीमान गुरुवर्य अमित मेस्त्री. हॅलो, बघा मंडळी, अतिशय सुस्त कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे नियोजन कसं असावे ते सन्माननीय स्वामी भक्त बाळू वायगणकर आणि त्यांचं सहकुटुंब सहपरिवार यांच्याकडून जरा शिकावं. आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये खेळीमेळीमध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि या मुंबईसारख्या धगधगत्या जीवनामध्ये एवढा हा कार्यक्रम करणे म्हणजे खायची गोष्ट नाही बुवा, बरोबर ना? आणि बघा, मी माझं परम भाग्य समजतोय, कारण या स्टेजवरती सन्माननीय आमचे गुरुवर्य संदीपजी लोके पाच वेळा सलग एका साईडने होते, दुसऱ्या साईडने दुसरे बुवा, आणि आज त्यांच्या स्थानावरती बाळू वायंगणकर यांनी आम्हाला जी संधी दिली आहे एखाद्या नवोदित कलाकाराला, त्यांचे मी शतशः कोटी आभार मानतोय.
ही माझी आणि माझ्या आई वडिलांची पुण्याई समजतो आणि माझ्या गुरुवरांचे आशीर्वाद. बघा, भजन म्हटल्यावर भक्ती रसातून जनसामान्य माणसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. स्वर टाळ मृदुंग यांची एकरूपता साधून साधलेला नादब्रह्म म्हणजे भजन. देवाच्या दिव्य शक्तीचे गुणगान गाणे म्हणजे भजन. बुद्धीचा विकास आणि दुःखाचा विसर पाडायला लावती शक्ती म्हणजे ती भजन. मनातले वाईट विचार काढून टाकण्याचे साधन म्हणजे भजन. बघा, आज या मुंबई नगरीमध्ये मी प्रथमच आहे. बुवा जरा सांभाळून घ्यावा. तुम्ही काय हायला तुमचा ह्या होम ग्राउंड कमसे कम साठ सत्तर कार्यक्रम बुवाने केले तिथे. होय ना बुवा? हसला नको जरा, हसण्या रात कंट्रोल कर. आपण हसलो तर लोकांका दास दिसतले आपले, त्याच्यामुळे बुवा जरा हट हसण्यावरती तुम्ही कंट्रोल करा. बघा मंडळी, या समाजामध्ये एखादा जर सरळ व्यक्ती असेल, सरळ जर व्यक्ती असेल सत्याने चालणारा, त्याला माणसं कोण आता बघून घेत नाही. बघा तुम्ही अरण्यामध्ये जर गेलात तर त्या सरळ झाडावरतीच कुऱ्हाड बसतात. कित्या ती? कारण सरळ असतात, त्याचा काहीतरी उपयोग होतो. एखादं वासो निघात नाहीतर त्याची रीत तरी काढून गावात, पण वाकड्या झाडात कोण हात लावत नाही. अशी आज ह्या कलियुगामध्ये परिस्थिती झालेली आहे. सत्यान चालणारो असतो त्याका कोणतरी पाय मागे घेतलेलो देतो आणि वाकड्यान चालणारो असतो मरांमध्ये एक तरी तुम्ही माझ्या बाजूला असास, बाकी पुढचा नंतर बघीन मी. या नवीन असल्यामुळे माका अंदाज येत नाही. या बुवा काय हायकोपरमध्ये पण बुवानी हल्ली भारी केलेली आहे. होय ना बुवा? बोललं तर काय होतच राहणार. परमेश्वर मंडळी कधी आपल्याला सांगत नाही की माझ्या दाराशी की आता वाळू वायंगणकर यांनी आज हा कार्यक्रम केलाय की माझ्या दाराशी तू नारळ आण, पेढे आण, साखर आण, असं कधी परमेश्वर बुवा सांगत नाही. परमेश्वर काय सांगता की तुझ्यापाशी तो अहंकार आहे, माझ्यासारखो अध्यात्माचो बुवा कोण नाही, माझ्यासारखो गाणारो बुवा कोण नाही, ह्या तू सोड, तू माझ्या चरणापाशी लीन हो. असं खयचो देव सांगता काय तू माझ्याकडे नारळ आण पेढो आण म्हणून सांगता तुली? नाही सांगत. ही आजची परिस्थिती आहे. आणि आज आपण पैसे किती कमवलं याला काय नाहीये, कारण आपण पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा आजच्या युगामध्ये आपण मन मन किती आपलं श्रीमंत आहे हे उपयुक्त उपयुक्त ठरणार आहे. बाकी काय बुवा काय बुवाचा नादच नाही. अतिशय गोड आवाजाची बुवा सन्माननीय आपले स्वप्नील गोसावी बुवा, अतिशय सुंदर आवाज आणि रागाची त्यांना रागातालांची भरपूर माहिती.
टायमिंगचं बंधन अचूक पाळणारे बुवा आपले अध्यात्माचे गाडे अभ्यासक आपले सन्मान्य बुवा गुंडू सावंत बुवा त्यांचा आदर्श घेतात. खूप चांगला आहे, खरं आहे ते. कोणतरी हो अध्यात्म सांगणार हो. सगळ्यांनी जर भजन केल्यानंतर अध्यात्म बाजूक राहतो. पण माझा या कसं म्हणणं की अध्यात्म अध्यात्म जास्त लोकांना काही कळत नाही, पण आताच्या ह्या सध्याच्या कलियुगामध्ये काय परिस्थिती चालली आहे या मुंबईसारख्या शहरामध्ये की जकडे तकडे बलात्कार, चोऱ्या माऱ्या, ह्याच्यावर जास्त आपण जोर दिला पाहिजे. अध्यात्म सांगू नको असं माझा विरोध नाही तुका. लिहून घे तू आज. त्यांना आणलं ना सात आठ. हा, बाकी काय सुरुवात माझ्याकडे असल्यामुळे जास्त बोला घ्यायचा नाही माका. मग तुम्हीच म्हणताला शोध लबाडा म्हणून. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरणाला सुरुवात करतोय. मनोरंजनाला काय गजर दिलेलाच आहे आणि तशी बुवाची काही हिंमत होऊची नाही बोलायची. आणि बोललो तर गजरात मग काय तर बघूया त्याचा.